आज संभाजीनगर मध्ये मराठवाड्याचे सचिव श्री पठवर्धन यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला हे ते पटवर्धन आहेत ज्यांनी शिवसेना प्रमुखांच्या मराठवाड्या दौऱ्याची जबाबदारी असेल उद्धव साहेबांच्या मराठवाड्याची जबाबदारी असेल या ठिकाणचं असलेली संघटनात्मक जी काही बांधणी चालू असते त्याच्याबद्दलची माहिती असेल ती सगळं स घेऊन साहेबांना माहिती देणे किंवा शिवसेना भवनला जाऊन बसणे ह्या सर्व अनेक वर्षांचा हा त्यांचा प्रवास होता परंतु आता जसं पाहिलं आम्ही ज्या पद्धतीने उठाव केला होता आणि जी काही नाराजी व्यक्त केली होती की आता उभाट्या गटाला आता कोणाची गरज राहिली नाही आणि म्हणून कार्यकर्त्याकडं कर दुर्लक्ष करणे ज्यांनी आहोत आपल्या आयुष्याचे इतके वर्ष या पक्षासाठी दिले त्यांनासुद्धा आता एंट्री देणंसुद्धा आता बंद झालेले आहेत असे अनेक प्रकार ठे त्या ठिकाणी घडत आहेत म्हणून आज पटवर्धनांनी मराठवाडा सचिव जे होते त्यांनी आज आमच्या पक्षात प्रवेश केला आहे निश्चितच आमच्या पक्षामध्ये त्यांचं स्वागत आहे भविष्यामध्ये सुद्धा आमच्याकडून त्यांना चांगली जबाबदारी दिली जाईल आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी सुद्धा आम्हाला सहकार्य ते करतील अशी अपेक्षा आहे